सर, कल्याण डोंबिवली मतदारसंघामध्ये जो बिनविरोध निवडून येण्याचा विडा तुम्ही उचललाय तो आता राज्यभर पसरलाय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं तर आपणा सर्वांना मला सांगायला आनंद होतो की आपण सर्वांनी पाहिलं असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये यापूर्वीही नगरपरिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा किमया हा महानगरपालिकेच्या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो आहे. त्याही वेळेला भारतीय जनता पार्टीच्या एकशे एकोणतीस पेक्षा जास्त नगराध्यक्ष हे जिंकून आले होते. त्यामुळे जी प्रगती आणि गतिमान पद्धतीने या पूर्ण महाराष्ट्राचा विकास होतोय, विकसनशील महाराष्ट्र बनवण्याचं स्वप्न देवेंद्रजी जे घेऊन पुढे चालले आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक जनताला असं वाटतं आहे की केंद्रात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे युतीचंच सरकार, एक विचाराचंच सरकार हे महानगरपालिकांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलं तर अतिशय चांगला फायदा हा येणाऱ्या काळामध्ये होऊ शकतो, हे सामान्य जनतेला सुद्धा आता कळायला लागलं आहे. त्यामुळे हे सर्व रिझल्ट जे आहेत संपूर्ण महानगरपालिकेमध्ये जे आपल्याला दिसत आहेत ते त्यामुळेच दिसत आहेत.
तुमच्या पाठोपाठ आता तुमच्या मित्रपक्षाने म्हणजे शिवसेना शिंदे गटाने सुद्धा बिनविरो बिनविरोध निवडणुकीत आपले नगरसेवक निवडून आणायला सुरुवात केली आहे, तर तुमच्या दोघांमध्ये स्पर्धा सुरू आहे का?
नाही, खरं तर मी मगाशीच म्हटलं की हा जो किमया ज्याला म्हणतात ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाची असणारी किमया आहे. सरकार मायबाप म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवन सुखमय कसं होईल या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करताय. देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टिकोनातून, परमवैभव मिळवण्याच्या दिशेने सरकारची सातत्याने पावलं ही तुम्हाला दिसत आहेत. इकॉनॉमीसुद्धा आज चौथ्या क्रमांकावरती पोचली आहे. महाराष्ट्रसुद्धा ट्रिलियन इकॉनॉमीच्या दिशेने जाताना दिसतो आहे. त्यामुळे हाच तो परिणाम आहे की देशाला आणि महाराष्ट्रातील जनतेला हे कळलं आहे की भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात अतिशय चांगल्या पद्धतीने सरकार म्हणून काम करत आहे आणि त्यामुळेच हा कौल जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळतो आहे.